नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी सध्या आहे सुनेगाव या गावामध्ये. सांगवी सुनेगाव हे जे छोटं नदीच्या बाजूला वसलेलं टेकड्यावरचं गाव आहे, या गावामध्ये मी आलेलो आहे. विषय असा आहे की या गावातील नागरिकांना जे स्वस्त धान्य दुकानामार्फत रॅशन दिलं जातं ते रॅशन व्यवस्थित मिळत नाही, कमी प्रमाणात दिलं जातं, दिलेल्या रॅशनची पावती दिली जात नाही, दुकान वेळेवर उघडलं जात नाही, काही मैतांच्या नावानं सुद्धा रॅशन उचललं जातं आणि हा सर्व एकंदरीत भोंगळ कारभार स्वस्त धान्य दुकानदाराचा या ठिकाणचा जो आहे त्याची रीतसर तक्रार या गावच्या काही नागरिकांनी तहसील कार्यालयाला दिलेली आहे. त्यावरून तहसील कार्यालयाच्या पुरवठा अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. त्या या सर्व लोकांच्या प्रतिक्रिया घेऊन त्यांचा पंचनामा करण्याची शासकीय प्रक्रिया चालू आहे. तूर्त माझ्यासोबत या गावचे काही नागरिक आहेत, त्यांना आपण विचारणार आहोत की त्यांची स्वस्त धान्य दुकानदाराबद्दल नेमकी काय तक्रार आहे आणि त्यांना का राशन कमी दिलं जातं. काय नाव आहे तुमचं?
ज्ञानेश्वर गोविंद सुरनाथ.
काय तक्रार आहे तुमची स्वस्त धान्य दुकानदाराबद्दल?
स्वस्त धान्य दुकानदार सरकारी नोकरदाराला राशन देतो, मयत लोकाला राशन देतो आणि बाहेर गेलेल्या मुलीला उचलतो राशन. हा, आणि मला स्वतः राशन मध्ये नाव असून राशन देत नाही.
तुम्हाला राशन देत नाही का? रॅशन कार्डमध्ये नाव आहे का तुमचं?
यादीला नाव आहे माझं.
स्वतःचं रॅशन कार्ड आहे स्वतंत्र तुमचं?
हो.
कुठल्या ह्याच्यातलं आहे? योजनेतलं काही माहित आहे का?
नाही, तेवढं काही विचारलं नाही.
बरं, तुम्ही स्वस्त धान्य दुकानदाराला विचारत नाही का?
नवीन काढ नाही, ते बोलत नाही. घरला गेलतो दोन वेळेस, ते तूच तो बघ म्हणला नाव घालायचं काढायचं.
हां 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 बर.
त्याच्यामुळं मी त्याच्या परत दुकानाला गेलोच नाही.
मग अशा बऱ्याच नागरिकांच्या तक्रारी आहेत.
हम्म नाव कुणा पण कुणाच्याच व्यक्तीचं घालीत नाही.
हां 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 म्हणजे नवीन नाव ऍड करत नाही किंवा काही वगळलेली असले तर ते पुन्हा समावेश करत नाही.
हा, काहीच नाही. आणि मग लोक वीस लोकांची यादी आहे, वीस मुली बाहेर गेलेल्या आहेत.
हां हां
आमच्या मुली आमच्या लग्न झाले की महिन्याला राशन आमचं बंद होते आणि त्याच्या मुलाचे लेकरं देखील होऊन राशन दुकानला नाव चालू आहे.
म्हणजे इथून बाहेर गेलेल्या ज्या मुली आहेत त्यांच्या नाव सुद्धा आणखीन रॅशनमध्ये आहे, कमी झालेलं नाही.
कमी झालं.
त्याचा हा स्वस्त धान्य दुकानदार माल विकून खातो.
हा,
बरं, पावती देते का हे तुम्हाला रॅशन?
ते नाही,
बरं, दुकान वेळेवर उघडतंय का?
दुकान घराजवळच आहे, तिथंच गेलं की पब्लिकला हे करतोय.
हां हां आणि जेवढं काही कोटा आलाय तेवढा देते का ते?
पण ते नाही, मयत लोकांचे बाहेर गेलेल्या मुलाचे आजवर त्यांना वाटले नाही, पण ह्या तीन नाही, मला कसलंच देत नाही.
हां, नाही नाही तुम्हाला जे रॅशन मिळतंय ते देत नाही ते. यासोबतच दुसरे या गावचे नागरिक आहेत, त्यांची सुद्धा या संदर्भात तक्रार आहे. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव पवन नारायण सुरनर.
काय तक्रार आहे तुमची स्वस्त धान्य दुकानदाराबद्दल?
माझी तक्रार ही आहे की आमचं तर राशन नाहीच नाव यादीमध्ये, आम्हाला राशन कार्डच नाही गावात.
हम्म हम्म
तर माझ्या एक भावाचं राशन कार्ड आहे, ते भाऊ मयत आहे, तर त्याला आजपर्यंत त्याने फक्त तीनच मुलाचं राशन दिलं, सहा व्यक्ती असून.
हम्म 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 हम्म
आणि आता ज्यावेळेस आम्ही ह्यांना अर्ज केला आणि
हम्म.
त्यावेळेस
त्यावेळेस ती यादी आली आणि त्यावेळेस त्यांनी यादीची फोटो काढून जेव्हा घेतली त्यावेळेस त्यांनी आता ह्याला सात माणसाचं राशन भेटलं.
हम्म. हम्म. आणि इतके दिवस देत नव्हतं
इतके दिवस फक्त तीनच माणसाचं राशन घेतलं. हा हा
बाकीचं. हां, मग आता हे रॅशन जे आहे, जे काही वरून आलेलं आहे तेवढ्या प्रमाणात देते का काही कमी देते?
मग कमीच भेटलं ना त्यांना इतके दिवस.
नाही नाही, जे काही ठरून वर मानसी ठरून दिलेला कोटा आहे तेवढाच देते का कमी देते?
नाही नाही कमीच भेटलं ना त्यांना तीन दिवस, तीनच माणसाचं भेटलं की.
नाही ना, राशन जेवढं देतोय तेवढं दु- रुपया दरानं वाढवून देतो.
हां
हा,
हा
हां, पैसे जास्त घेते, पावती देत नाही.
पावती देत नाही.
हा.
बर बर.
आणि सहा लोक तीन लोक देतो.
काय नाव आहे तुमचं?
ज्ञानबा ढवळे.
काय तुम्हाला रॅशन मिळतंय का बरोबर?
मला राशन मिळत आहे.
हां
माझ्या यादीमध्ये नाव होतं ते कट केले.
हां
कोणी ह्याच्यावर केलं म्हणजे का उत्पन्न जास्त आहे, कशाबद्दल केले ते चौकशी हो.
हां, रॅशनची पावती देते का?
पावती देते.
देते का? बरं बरं, ठीक आहे. <clears throat> यानंतर आणखीनही काही नागरिक आहेत माझ्यासोबत. काय नाव आहे तुमचं?
आचरत गोविंद सुर्ण.
काय तक्रार आहे तुमची रॅशन दुकानदाराबद्दल?
च्या भावाचं यादीमध्ये नाव आहे, त्याला राशन देत नाही.
हम्म बर.
हा, त्याच्यामुळं आपण अर्ज केलेला आहे आणि लोकायला कमी राशन देते.
हम्म पैसे बरोबर घेते का जास्त घेते?
हा, बरोबर घेते, पावत्या देत नाही, पावत्या भेटत नाही.
पावत्या देत नाही. बर, दुकान वेळेवर उघडतंय का?
दुकान वेळेवर उघडते, दुकान घरीच आहे.
हा, माल चांगला देते?
जे माल येते ते देते.
देते. बर, असे किती लोकांच्या तक्रार आहेत गावातल्या?
बऱ्याच लोकांचे आहेत साहेब, आता लोक शेताला गेलेले.
बर बर बर, देते. अच्छा, देते. <clears throat> तुमचं काय नाव आहे मामा?
यशवंत विठ्ठल ढवळे.
काय तक्रार आहे तुमची?
आमचे काय ना, राशन पावत्या देत नाही.
आम्हाला पर्याय व्यवस्था करा.
हम्म
यादीमध्ये नाव होतं, दरवर्षामध्ये आमचं काढून टाकलं.
काढून टाकलंय. बर, मग आता कोणतं आहे?
आता काय नाही, हेच नाही.
किती देते महिन्याला राशन त्यांना तुम्हाला?
नाही ना, आता ते नियमाप्रमाणे देते, पण ते हे बी नाही, पावती बी नाही आम्हाला.
हां, पावती देत नाही. पैसे जास्त घेते का?
पैसे आता किती
फ्रीच आहे की.
हां हां हां, नाही समजा फ्री आहे तुम्हाला ते.
हिरीच आहे की.
नाही काही तरी बी पैसे घेते का असं म्हणलं ते.
नाही.
पैसे वगैरे काही घेत नाही. बरं बरं बरं. काय नाव आहे ढवळे तुमचं?
चंद्रकांत ढोले.
हम्म, काय आहे तक्रार तुमची?
माझी तक्रार काही नाही. पहिलं मला दोन वर्ष राशन भेटलं नव्हतं, म्हणजे आत्ता चालू झाले माझं राशन.
हां, मग बरोबर देते का माणसाप्रमाणे?
माणसाप्रमाणे आता चालू झाले, पहिले नव्हतं. पहिलं म्हणजे म्हणजे एका एकराला पाच किलो, म्हणजे आता हे तीन महिने झालं का मला नव्वद किलो भेटलं.
किती देते महिन्याला राशन? हम्म, नव्वद किलो भेटले त्याचे.
हा, तीन महिन्याचं.
बर. हां, पावती?
पावती नाही.
दुकान उघडते वेळेवर?
दुकान म्हणजे आता खवाय गेलं तर देते
नाही नाही, महिनाभर उघडतंय का काही दोन तीन दिवसच उघडतंय?
हा, दोन तीन दिवस.
पुन्हा नाही, पुन्हा गेलं की गेलं.
पुन्हा नाही. नाही, आपण जर गेलो तर टायमावर भेटतंय.
अंगठा लावतो का?
अंगठा करतो की.
हां, अंगठा करूनच देते ना का तसंच देते?
अंगठा नाही, अंगठा करून.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
हो.
अजून कोण आहे?
तर हे काही लाभधारक होते सुनेगावचे राशन स्वस्त धान्य दुकानाचे, त्यांनी आपली व्यथा या ठिकाणी आपल्या डी डी एम न्यूज चॅनलला सांगितलेली आहे. त्याचबरोबर दुसरी एक धक्कादायक गोष्ट त्यांनी समोर आणलेली आहे की ह्या स्वस्त धान्य दुकानदाराला जे राशन दिलं जातं त्यात वीस लोक हे मयत आहेत, तरी पण त्यांचं नाव त्या रॅशनच्या स्वस्त धान्य दुकानाच्या यादीमध्ये आहे आणि त्याचा कोठा संबंधित दुकानदाराला दिला जातो. त्याचबरोबर या ठिकाणच्या ज्या काही मुली आहेत ज्या लग्न होऊन गेलेल्या आहेत त्यांची सुद्धा संख्या सतरा आहे, त्यांचं सुद्धा नाव या ठिकाणाहून कमी झालेले नाही, त्यांना सुद्धा रॅशनचा कोठा दिला जातो. त्याचबरोबर दोन व्यक्ती या नोकरदार आहेत, त्यांच्या नावाचा सुद्धा रॅशनचा कोठा संबंधित स्वस्त धान्य दुकानदाराला मिळतो. तरी पण गावातील लोकांना धान्याचा जो पुरवठा व्हायला पाहिजे स्वस्त धान्य दुकानाच्या नियमाप्रमाणे तो होत नाही, अशी या येथील नागरिकांची तक्रार रिसर तहसील कार्यालयाला प्राप्त झालेली आहे. त्यांनी ती दिलेली आहे. तहसीलचे संबंधित अधिकारी या संबंधीचा पंचनामा करत आहेत. त्यांच्या पंचनाम्यातून काय निष्पन्न होईल ते आपण पाहू. मी Dinkar Madyewar, D D M news चॅनलसाठी धन्यवाद.